I B N Sangola news, नवा शोध नवी बातमी.
सांगोला तालुक्यातील वाकी घेरडी येथील बापू तातोबा गरंडे वयवर्ष सत्तर हे काल दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास घराच्या अंगणात झाडाखाली बसले असता त्यावेळी कुशाबा निमगरे व अकुबाई निमगरे हे दोघे तेथे येऊन त्यांच्या दारातील झाडे तोडू लागले. त्यावेळी त्यांनी आमच्या घरासमोर झाडे का तोडता असे विचारले असता बापू गरंडे यांना धक्का देऊन ही झाडे आमची आहेत, मी तोडणार असे म्हणून त्यांना धक्काबुक्की केले. त्यांना खाली पाडून त्यांच्या हातातील कुऱ्हाडीने हल्ला केला. त्यामध्ये त्यांच्या डोक्यास जबर मार लागून डोक्यातून रक्त येऊ लागल्याने ते आरडाओरडा करू लागले. सागर निमगिरे हा आरोपीचा मुलगा त्यांच्या घरातून पळत आला. त्यांच्या हातातील काठीने बापू गरांडे यास मारहाण करून त्यांच्या हातास चावा घेतला. सदर भांडणाचा कालवा ऐकून बापू गरांडे यांच्या डोक्यातील रक्त पाहून प्रताप माळी, राजू माळी यांनी बापू गरांडे यांना सांगोला ग्रामीण रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल केले. सदर प्रसंगी सांगोला पोलीस ठाण्यामध्ये कुशाबा नामदेव निमगरे, सागर कुशाबा निमगरे, आकुबाई कुशाबा निमगरे राहणार वाकी घेरडी यांच्या विरोधात सांगोला पोलिसांमध्ये तक्रार दाखल झाली आहे. पुढील तपास सांगोला पोलीस स्टेशन करत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.